ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश दिले आहेत आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं श्रीरामपूरच्या गोदावरी नदीपात्रामध्ये छापा टाकून ट्रॅक्टर चालकासह चौघा जणांना ताब्यात घेतलं आणि एकोणावीस लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना तीन जुलै रोजी गोपनीय माहिती मिळाली की श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव शिवारामध्ये दोन इसम ट्रॅक्टर ट्रॉलीमधनं वाळू उपसा करून वाहतूक करत आहेत. दरम्यान या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे तसेच अशोक लिपणे, संदीप दरंदले, रणजित जाधव, आकाश काळे तसेच रमीज अतार यांनी पंचांसह नदीपात्रामध्ये छापा टाकला आणि ट्रॅक्टर चालक करण वाघ, अनिल आमले यांच्यासह ट्रॅक्टर मालक दत्तात्रय पवार तसेच आदित्य दिवे यांना ताब्यात घेतला आहे आणि त्यांच्याकडील एकोणावीस लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला. श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे, डीवायएसपी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.